प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तीन राज्यांच्या विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर भाजपने आगामी लोकसभा निवडणुकीसाठी मोर्चे बांधणीला अजून वेग दिलाय. त्या दृष्टीने संघटनात्मक पातळीवर काम देखील सुरू झालंय. आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपकडून आता चारशेहून अधिक जागा जिंकण्याचा प्रयत्न सुरू आहे. यासाठी साहजिकच मिशन चारशे गाठण्यासाठी भाजपला देशभरातील सर्व राज्यांमध्ये चांगल्या प्रकारे जागा जिंकाव्या लागणार आहेत. त्या अनुषंगाने महाराष्ट्रात अबकी बार पंचेचाळीस पार ही संकल्पना राबविण्यात येते. मात्र राज्यातील अमरावती येथील विद्यमान खासदार नवनीत राणा यांना महायुतीतून संधी मिळू शकते का? मिळाली किंवा त्यांच्या युवा स्वाभिमान पक्षातून त्या स्वतंत्र जरी लढल्या तरी त्यांची खासदारकी धोक्यात येण्याची चिन्हे दिसून येते. विशेष म्हणजे यामागे भाजपच असेल. काय असणार कारणे पाहूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहतात Maharashtra Bhumi. यामध्ये पहिली बाब म्हणजे काँग्रेसचे मतदार. अमरावती विधानसभामध्ये चौदा तालुके येतात. यामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये दोन प्रहारचे आमदार, एक अपक्ष आमदार तर तीन काँग्रेसचे आमदार आहेत. एकोणावीसशे एक्कावन्नच्या पहिल्या लोकसभा निवडणुकीपासून अमरावती लोकसभा मतदारसंघ एकोणीसशे एक्क्याण्णव पर्यंत म्हणजेच भारताच्या माजी राष्ट्रपती श्रीमती प्रतिभाताई पाटील निवडून येईपर्यंत अमरावती लोकसभा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला होता. म्हणजेच काँग्रेस मतदारांची संख्या इथे प्रबळ आहे. दुसरी बाब म्हणजे नवनीत राणा यांच्याबद्दलचा कमी होत जाणारा विश्वास. आता त्यांचे पती रवी राणा हे अगोदर काँग्रेसच्या जवळचे मानले जात होते. नंतरच्या काळात ते राष्ट्रवादी काँग्रेसशी जुळले गेले. राष्ट्रवादीच्या पाठिंब्यामुळे अपक्ष खासदार म्हणून नवनीत राणा निवडून आल्या आणि महाविकास आघाडीची स्थापना झाल्यानंतर महाविकास आघाडीच्या विरोधाची भूमिका घेऊन नवनीत राणा यांनी भाजपाला समर्थन केले. म्हणजेच अत्यंत अल्पावधीत बदलत जाणारी त्यांची भूमिका आणि पक्ष त्यांच्याबद्दलचा विश्वास कमी करणार आहे. तसेच त्यांनी भाजपासोबत हिंदुत्वाचा मुद्दा उभा केला. अमरावतीच्या मतदारांचा विचार केला तर या ठिकाणची जागा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. इथं अनुसूचित जातीचे मतदान एकोणावीस टक्के तर मुस्लिम मतदारांचे प्रमाण अठरा टक्के. म्हणजेच राष्ट्रवादीच्या पुरोगामी भूमिकेमुळे त्यांना जो विजय मिळाला होता त्यांच्याच विरोधात जाणारी त्यांची आताची भूमिका दलित आणि मुस्लिम मतदारांना कदाचित त्यांच्यापासून दूर करू शकते.
पराभव होण्याची शेवटची आणि अतिशय महत्त्वाची बाब म्हणजे भाजपा. शिवसेनेचे दोनदा खासदार राहिलेले आनंदराव अडसूळ यांच्या मतदारसंघात चांगले संघटन आहे. मात्र शिवसेनेत फूट पडल्यानंतर अडसूळ हे शिंदे गटात गेले. त्यानंतर bacchu kadu देखील आपल्या पक्षाचा उमेदवार उभा करण्यासाठी इच्छुक आहेत. आता देवेंद्र Fadnavis यांच्या जवळच्या समजल्या जाणाऱ्या नवनीत राणा, एकनाथ शिंदे यांचे जवळचे समजले जाणारे आनंदराव अडसूळ, तटस्थ भूमिका घेणारे आणि राणा यांचे विरोधक असलेले bacchu kadu हे तीनही उमेदवार प्रबळ आहेत. विशेष म्हणजे महायुतीचे नवनीत राणा आणि आनंदराव अडसूळ दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये विरोधी लढले. आता साहजिकच त्यांची एकमेकांप्रती काय भावना असेल याचा अंदाज आपण बांधू शकतो. दुसरीकडे राणा आणि bacchu kadu यांचे वाद सर्व महाराष्ट्राला माहिती आहे. या लोकसभा मतदारसंघात दोन आमदार हे प्रहारचे आहेत. यामध्ये bacchu kadu यांचा देखील समावेश आहे. तसेच विद्यमान सरकारबद्दल bacchu kadu यांची असलेली भूमिका पाहता bacchu kadu यांना टाळणे किती महागात पडू शकते हे वेळच सांगेल. जर तसे झाले नाही तर ते महायुतीला किती पाठिंबा देतील किंवा आपल्या पक्षाचा उमेदवार उभा करून मतांची विभागणी करू शकतील का, हाही एक प्रश्न आहे. आनंदराव अडसूळ यांना संधी नाकारली तर त्यांचा शिंदे गटात येऊन काय उपयोग असा प्रश्न पडून ते शिवसेनेत परतू शकतात किंवा महाविकास आघाडीत सहभागी होऊ शकतात किंवा महायुतीने त्यांना दुसरे काही आश्वासन देऊन शांत जरी केले तरी त्यांचा महायुतीला आतून किती पाठिंबा असेल याबद्दल शंकाच आहे. म्हणजेच या तिघांपैकी कोणीही एक दुसऱ्याला पाठिंबा देईल याची कोणतीच शक्यता नाही. एकंदरीतच कोणा एकाला संधी दिली म्हणजे महायुतीतच तीन ठिकाणी मतदारांची विभागणी होणार आहे. यामुळे मतदारसंघात वंचितचे तयार होणारे सकारात्मक वातावरण महाविकास आघाडीला यश मिळवून देऊ शकते. आपल्याला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा.